गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
प्रिंट, डिजिटल वेगवेगळ्या माध्यमांच्या आपल्या सगळ्या प्रतिनिधींचं मी मनापासून शिवसेनेच्या वतीने स्वागत करतो. पत्रकार परिषदेचा आजचा मूळ हेतू जो आहे की लोकसभेच्या महाविकास आघाडीचे आपले उमेदवार करणजी पाटील यांच्या प्रचाराच्या साठी एक हुंकार भरण्यासाठी, ज्वाज्वल्य विचार पेरण्यासाठी शिवसेनेचे आमचे माजी मुख्यमंत्री आलेले उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचं ज्वाज्वल्य विचाराची सभा उद्या शिवतीर्थ येथे संध्याकाळी 5:30 वाजता जळगाव येथे होते. त्यामुळे आपल्या माध्यमातून समाजातल्या, जिल्ह्यातल्या, खानदेशातल्या सर्व घटकांपर्यंत हा संदेश जावा आणि माजी मुख्यमंत्री की ज्यांनी कोरोना कालापासून तर एक निर्मळ, निष्कलंक, चारित्र्यवान आणि एक सच्चा विचाराचा असा जो मुख्यमंत्री अनुभवला आहे, अशा उद्धवजी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी खानदेशवासियातून अनेक दिवसापासूनची मागणी शिवसैनिकांपासून तर तरुणांपासून तर त्या ठिकाणी जनतेमधून आवाज होता की साहेबांची सभा घेतली पाहिजे आणि म्हणून साहेबांना विनंती करून उद्या साहेबांची वेळ त्या ठिकाणी मिळाली. उद्या महाविकास आघाडीचे सगळे नेते, आपले उमेदवार उपस्थित राहतील. आजच्या या पत्रकार परिषदेला आमचे संपर्क मंत्री सावंत साहेब, आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी, महापौर पती जयश्री महाजन साहेबांचे पती सुनील महाजन आहे, उपमहापौर आमचे कुल.